नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये स्वागत आहे. दर्शको, आज दहा ऑगस्ट शनिवार संध्याकाळच्या सहा वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आता आपण उजनी धरणाच्या पाण्याच्या पातळीविषयी माहिती घेऊयात. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळीच आपण दिलेल्या उजनी धरणाच्या अपडेटनुसार आज सकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे पाच पॉईंट चौदा टक्के एवढी झालेली होती. त्याचबरोबर उजनी धरणामधून एकूण पाणीसाठा हा एकशे एकोणीस पॉईंट अठ्ठ्याण्णव टी एम सी एवढा झाला होता, तर उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही छप्पन पॉईंट तेहतीस टी एम सी एवढा झालेला होता. थोड्या वेळापूर्वीच हाती आलेल्या माहितीनुसार आज दिवसभरात उजनी धरण व परिसरात अत्यल्प पावसाची नोंद झालेली असून जिल्ह्यातील पंढरपूर, मंगळवेढा तसेच आसपासच्या भागामध्ये तुरळक पावसाच्या सरी नोंदवल्या गेलेल्या आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणामधील एकूण पाणीसाठा हा एकशे वीस पॉईंट बावीस टी एम सी एवढा झालेला असून उजनी धरणातील उपयुक्त पाणीसाठाही छप्पन पॉईंट सत्तावन्न टी एम सी एवढा झालेला आहे. दौंड येथून उजनी धरणामध्ये दहा हजार तीनशे सात क्युसेक एवढ्या पाण्याची आवक येत असून संध्याकाळी सहा वाजता उजनी धरणाची पाण्याची पातळी ही एकशे पाच पॉईंट एकोणसाठ टक्के एवढी झालेली आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये दहा हजार क्युसेक पाण्याचा विसर्ग होत असून सीनामाढा डावा कालव्यामध्ये दोन हजार दहा क्युसेकचा विसर्ग, तर दहिगाव उपसा सिंचनमध्ये होणारा विसर्ग हा पूर्णतः थांबवलेला आहे. त्याचबरोबर उजनी धरणातून बोगद्यामध्ये सोडण्यात येणारा विसर्ग हा नऊशे क्युसेकचा असून मुख्य कालव्यामध्येही दोन हजार क्युसेकचा विसर्ग सोडण्यात येत आहे. असा एकूण उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये अकरा हजार सहाशे क्युसेकचा विसर्ग होत असून पाठीमागील दोन तीन दिवसापासून कमी होत असलेल्या पावसाच्या प्रमाणामुळे या विसर्गामध्ये येत्या काही दिवसात थोडीशी घट होण्याची शक्यताही वर्तवली जात आहे. दर्शको, आपण उजनी धरणाविषयीच्या वेळच्या वेळी येणाऱ्या महत्त्वाच्या अपडेट या आपणापर्यंत पोहोचवतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी येणाऱ्या अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza News.